एका छोट्याशा गावाच्या शेजारी राहणारं एक छोटंसं कुटुंब, त्यात राहणारे तीन बहीण भावंड. आता त्यांचं दुर्दैव असं की लहानपणीच त्यांचे आई वडील एका अपघातात निघून गेले आणि त्याहूनही मोठं दुर्दैव असं की त्या तिन्ही बहीण भावंडापैकी जो मोठा भाऊ आहे तो पूर्णपणे विकलांग आहे. आणि आज आपण याच लोककथेच्या माध्यमातून त्यांच्या परिवाराची स्थिती बघणार आहोत.
ए दादा, उठतो की नाही रे तू? माझं सगळं अंगण झाडून झाले पण तुझं उठणं नाही झालं. तुला ना रोज लहान लेकरासारखं उठवणं लागते. माझं ना जीवच कदरलाय, मला राहूच वाटत नाही घरात. उठतो की नाही?
काय साळू तुम्ही किटकिट दररोजचीच, झोपू दे ना जरासं.
उठत नाही का तू?
काय साळू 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 काय हे दारी कदर आणि घरी कदर.
ए जास्त बोलू नकोस, उठ बैंगन्या,
हो जाय तिकडे.
उठ लवकर, आंघोळ कर.
हो जाय.
ए दादा, झाली का रे तुझी आंघोळ?
हो ग बाई, झाले आंघोळ, थांब थोडं.
बाप्पा आज लय लवकर आटपलं.
तुला काय झालं कलमा करायला? नुसताच कलमा करते. काय आणलं तो मी वाचून माहित नाही कामदारी. काय झालं मग माझ्या गोड्यात बा? काय झालं?
काय रे दादा, तुला माहित आहे ना मला वेणी घालता येत नाही. गेले दोन दिवस झाले माझे केस मोकळे आहेत.
बरं बरं बरं. आणखी?
तरी पण तू काल गडबडीने निघून गेलास, म्हणून मी आज गडबड करते. घाल माझी वेणी.
बर माझी आई, तुला सगळ्या दुनियेची घाई, तू येणी घातल्याशिवाय मी कुठंच जाणार नाही.
हो, घाल माझी वेणी.
हो घालू येणी. ये इकडे बस. मस्त कटाळा आहे. सळो माझी साळो, हाय लय कष्टाळू. कशी घालू मग?
हम्म दादा, तुला जी आवडली ती घाल.
कशी घालू सांग बरं मला विणी. हम्म थांब, आधी तेल लावतो, वेणी घालतो.
हम्म.
थांब.
लाडाची बहीण. मालिश करू का थोडी?
हम्म.
थांबा. आग साळू माझी साळू, जशी समुद्राची वाळू. आग साळू माझी साळू, जशी समुद्राची वाळू. रामा कृष्णा तिचे भाऊ, हायत गलय मयाळू. रामा किसू तिचे भाऊ, हायत गलय मयाळू. घरी नाही माय बाप, तुम्ही चरे तिची चोप. घरी नाही माय बाप, तुम्ही चरे तिची चोप. ठेवा ध्यान तिच्यावर, घास साळूला भरवान. ठेवा ध्यान तिच्यावर, घास साळूला भरवान. इकून तिकून काम करून येती, मांडीवर बसवान. रामाक तुम्ही भाऊ तिचे, घास बहिणीला भरवान. असा अपराध झाला, भाऊ बहिणीचा आडवा झाला. दुःखाच्या या डोंगरात विसावारे तुम्ही ध्यान. आग साळू माझी साळू, जशी समुद्राची वाळू. साळू माझी हाय कष्टाळू, रामा किसू तिचे भाऊ. पाय जमलं का?
हाव रे दादा,
<laughs> हा
जगात एवढे लोक वाईट आहेत पण आपल्यासोबतच का वाईट होते?
असं का नाही झाले मा? चालूच असते, दुनिया आहे. दुःख कोणाला वाटून घेता आलेत, ज्याच्यावर आलेत त्यालाच ते सहन करावं लागतात. असं हरवून चालणार नाही बरं का?
हम्म. पण देवाचं आपण काय वाईट केले रे? जगात एवढे लोक वाईट आहेत, त्यांचं का काय करत नाही देव? आपणच काय बिघडले?
हं.
असे माय बाप गेले, गेली ती घाची सावली. असे माय बाप गेले, गेली ती घाची सावली. शेवटच्या तिळक्षणी साळू तुमची रे माऊली. शेवटच्या तिळक्षणी साळू तुमची रे माऊली. उठ बाई, स्वयंपाक कर, चल उशीर व्हायला मला.
ए दादा, ए रामा दादा, दादा
काय रे?
दादा उठला, ये त्याला धरू लाग.
काय झालं? साळू अलीकडचं झोपायला लागलं. हे अलीकड पाय अलीकड करायचा तर अलीकड आता बसता आलं पाहिजे.
वरी कर.
हा वरी म्हणताय का?
हो.
थांबा
हम्म.
दादा, आला ना बसता तुला? हात हात ठेवू असा काय पाय चालू दादाच्या उशी खाली काय दे ते रुमाल दे. हे हे बाई, हे काय तर उशाल दे, ठेव इथं. मी येतो बाई लगेच.
हो दादा, बरं वाटतं ना तुला? आले आम्ही. दादा, ती गादी आणि बाजू उचलून ठेव बरं.
हा
गादी आणि बाजू.
ठेवतो उचलून. मग मला दादाला पुसू लागायला का त्याचा अंग?
हो.
मला उशीर व्हायला.
हो.
नक्की ना?
हो.
दुर्लक्ष थांब. चल, नाही उशीर व्हायला ग चालू. मला दररोज लोक लय बोलतात परत असं काही नाही झालं वेळेवर काम की. तुझा रुमाल भिजवतो दादा पाय हे पुसायसाठी. बाय, मी बाजू उचलतो. बरोबर तर
हम्म.
रामादादांनी घातल्या, रामादादांनी घातल्या. हम्म. हो.
काय म्हणते दादा, बिना विचारायला आहे?
मस्त.
पूस पूस, त्यांना काल पण आंघोळ नाही केली. थंडी थंडी वाजायली तर थंडी
अरे दादा पुसू दे, वास येते घामाचा. मोठा आहेस ना तू, हुशार आहेस ना.
आवडत नाही.
घाम येते, वास येते घामाचा.
त्याला सांगितलं त्या भाषेत पुन्हा कोणी जवळ पण येणार नाही ना.
मग कोणी जवळ येत नाही. मोठा आहेस ना तू, हुशार आहेस ना.
तू ऐकतय ते मोत ऐकतच नाही त्याला किती सांगलं तरी पण. तूच त्याला प्यारी आहे साळूची. होईल ना दादा, थांब ना थोडं.
हम्म, हुशार आहेस ना तू.
साळू
हम्म.
कसं रे काय आता दादा लय चिडचिड करते राग, तिला समजून सांगत आहे ना तू थोडस. एक काम कर, चल झालं आता पुसून बसतो दादा.
दादा एक काम कर, मला ना लाकडं फोडून दे.
लाकडं द्यायचे फोडून तुला.
हा, मी स्वयंपाक करते.
काय ग साळू, आता पण बेसनच केलं का तुया?
हम्म.
अरे काल सकाळी बेसन, संध्याकाळी बेसन, आता बेसन. बेसनाशिवाय आहे का नाही दुसरं आपल्या घरात काही? हा तुला माहिती आहे का काल बेसन केलं तुया, दादा उपाशी झोपला आपल्या बेसनासाठी, माहिती आहे का? त्याला आवडत नाही बेसन, दुसरं काहीच नाही का? संपलं सगळं.
हो, संपले सगळं. जसं की तू रोज रोज भाजीपाला आणून देतो, गेल्या महिन्यात आणला होतास. तुला जर रोजच खावटत असले तर आणत जाय, मी रोज रोज बनवून देईल तुला भाजी.
एवढे पैसे कुठून आणू दररोज? का मरू काय काम करू करू
एवढे एवढे पैसे म्हणजे घराचा कारभार तू सांभाळतोस ना.
मग काय आता मरू, दुसरा काहीच नाही आता. विलास आहे का दुसरा काही? मोठ्या कसं बोलायचं माहिती आहे का तुला? वाटतं जाऊ दे बाबा, काय आपल्या लहान बहीण जातोय असं तसं ते चालूच एकच. मला ना एवढा गदर आलाय ना, मला वाटायला इथं जेवूच नाही चकच. साळू राय, तू पण राय. मी असा कंटाळून गेलो ना साळू या घरादाराला. हे सगळं आहे ना घरदार सगळं म्यावरच आहे. ते पण एक म्या जीवावर बसून खायला राकेश सावानी, आणि तू पण म्या दिमागाला दिमाग लावाली, म्हणजे काहीच राहिलं नाही का?
दादा तोंड सांभाळून बोल, मोठा आहे तो आपल्याहून.
काय तोंड सांभाळून बोल.
कळतं का तुला काय बोलायला असते?
हा कळतं का तुला? नाही कळतं म्हणून तोंडाला तोंड लावते का म्या तू?
मग मोठा आहे तो, भान ठेव थोडं काय पण.
काय भान ठेव, वरून म्हणती हे आणलं नाही ते आणलं नाही, काय काय करणार आहे पैशादाराचं मी एवढं हे करून?
मग खा ना का पिठलं केलं तर.
हा पिटला करायचं मग बोलायचं काय तमीज झाली?
सांगा त्याला, तुम्हाला शोधतोय तुमचं काय आहे
दादा, ए दादा, ए दादा, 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 दादा उठ ना, दादा, दादा उठ ना रे, दादा, ए दादा, ए दादा उठ ना. दादा, दादा चल आपला दादा उठना चले.
ए साळू, मला काहीच सांगू नको त्याचा. ते देवाच्या रूपात राकेश आहे, ते राकेश. त्यानं पहिलं मायबापाला गिळा आणि आता मला गिळाय बसलाय.
अरे ते उठना चले, चल, अरे चल चल, ते उठना चाललंय, उठना चालले ते, चल चल ना, चल ना, बघ ना.
तू पण मला नको सांगू. काय झालं? कस काय? हा दादा, ए दादा, दादा उठणार आहे दादा, दादा, बाबा, दादा चूक झाली बाई दादा.
दादा,
चालू कर इकडे चालू.
दादा उठ ना, ए दादा उठ ना.
अरे त्यो गेला तर जाऊ दे, तू हा साळू नाही.
मीच मीच कारण आहे तुझ्या मरण्यामध्ये.
तुझ्याशिवाय नाही कोणी, रामा भाऊ तुवा मानी.
मी जर का मरतो साळू. दादा एकदा उठतो ना.
आवया साळूच्या जीवाला इसर द्याना तुम्ही. एक तुझा भाऊ गेला, आधार त्यो रे संपला.
साळू दादा फिरून ये एकदा साळू, तुझ्या जीवाला रे दादा.
एक तुझा भाऊ गेला, आधार तुझा संपला. राहिले आता दोघ जण, तुम्हाला रे नाही कोण.
माझ्या भावाला ओळखू शकला नाही साळू. आतापर्यंत काहीच आशा केली नाही का माझ्याकडून पहिल्यापासून जेवढं ते
दादा एकदाच येणार. दादा, दादा उठणार आहे तू का जातोस? मी राकेश आहे का दादा? का साळू राकेश आहे? झाली की ती सोडणार आहे. एकदा ये ना प्लीज, माझ्यासाठी एकदा ये ना, परत अशी गलती होणार नाही रे माझ्याकडून. पुन्हा माझ्या दादा, हे किसू दादा, संपलं रे सगळं.
कसं बरबाद केला. आता कोणाला रामा म्हणणार, कोण साळू म्हणणार? या झोपड्या बोबड्याचं कसं तरी कुलूप होत साळू ते. दादा.